ते त्यांना जाऊन नाही दिली आतमध्ये.
आले ना, आले ना.
याच गेटमध्ये तिथे गेट
आपल्याला म्हणतात आपण इथं शाळेवर आलोय, शाळा ही जनतेची शाळा आहे, इथं आदिवासी मुलं शिकतात, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहेत.
बाजूला.
इथं चाललेला हा गैरप्रकार दडपण्याकरता शाळा गेट उघडीत नाही का काय? दररोज इथं हा गेट उघडा असतो, कितीतरी पालक इथं बसलेले असतात, पण गेट उघडायला काय आलंय? आम्हाला काय आतमध्ये येऊन द्यायचं नाही का?
हम्म.
हा खऱ्या अर्थाने मुद्दा आहे ना. मॅडम, काय अडचण आहे आम्हाला शाळेत येऊन द्यायला?
काय अं, पत्रकार वगैरे आहेत का?
नाही नाही, पत्रकार नाही, पत्रकार असू नाही तर कोणी असू, ही शाळा लोकांची.
नाही, पण मा- वरिष्ठांची परमिशन पाहिजे ना सर.
वरिष्ठ कोण आहे? वरिष्ठ कोण आहे इथं बोलवा.
प्रकल्प कार्यालयाची फोन करून विचारा.
ही वरिष्ठ आहे ना, वरिष्ठ जनता आहे मॅडम, प्रकल्प अधिकारी वगैरे कोण नाही इथं.
नाही, तसं नाही, तसं नाही सर. कसं आहे आता, मुलींची शाळा आहे, मुलींच्या शाळेमध्ये येताना कोणाची तरी वरिष्ठांची परमिशन पाहिजे ना.
वरिष्ठ ऐका ना, वरिष्ठ असू दे ना मुलींची, इथं रोज आम्ही पाहतोय, इथं इथं वरिष्ठांची परमिशन नाही, इथं रोज हजारो पालक आम्ही पाहतोय. तुम्ही वरिष्ठ, इथं वरिष्ठ जनता आहे, वरिष्ठ कोणी अधिकारी नाही. त्या दिवशी त्या दिवशी खाली जाऊ थांबा एक मिनिट.
नाही, पण तरी पण आपली शासकीय इमारत आहे सर, मुलींची शाळा आहे,
आता आम्हाला माहित नाही का मुलींची शाळे?
पण परमिशन कसं असतं,
नाही नाही, आता आम्ही कोण आहे? आम्ही लोकप्रतिनिधी नाही इकडं.
प्रतिनिधीच आहेत आहेत पण प्रत्येक <clears throat> आम्ही पण सर बांधलेले आहेत ना.
आणि मग नाही नाही, आमचं म्हणणं असं आहे, त्या दिवशी तुम्ही सांगितलं इथं आळ्या आहेत, तुम्ही तो अहवाल कसा काय दडपला? मग तुम्ही आमच्या मुलींना नाही नाही तुम्ही आळ्या सदृश्य नाही, आळ्या आहेत हे तुम्ही दोघांनी इथं कबूल केलं.
आळ्या आहेत नाही, आळ्या सदृश शब्दप्रयोग वापरलेला नाही, नाही कबूल केलेलं सर.
काळू दादा, काय कबूल केलं ना तुम्ही? कसं मीडिया समोर खोटं
आळ्या सर.
नाही नाही.
सांगताय?
बरं सर, ते प्लीज
हा, मीडिया समोर खोटं
वरिष्ठ
तुम्ही अं,
सांगताय का तुम्ही?
का हो मॅडम, त्या दिवशी इथं आलं पण तेव्हा तुम्ही पंचनामा का का नाही केला बरं?
कशा पद्धतीने हे करताय
काय प्रॉब्लेम काय होता?
सर, मी कुठल्याच प्रश्नाला उत्तर नाही देणार सर,
प्लीज चला एक मिनिट जा.
का नाही देऊ शकत तुम्ही?
तुम्हाला नाही देऊ शकत.
तुम्ही अहो मॅडम, असं कसं काय म्हणताय राव तुम्ही?
सर? आम्ही इथं उपोषण करणार, तुम्हाला इथं उपोषण करणार, सॉरी वगैरे काय नाही.
सॉरी.
तुम्ही त्या दिवशी खोटं बोललेत आमच्या बरोबर,
तुम्ही सुज्ञ माणसं आहात मॅडम, आपण सगळे
नाही नाही नाही
आणि खोटं म्हणजे अहवाल पेपरला खोट्या बातम्या देत आहे.
जनतेच्या सेवेसाठी आहोत. पंचनामा दिवशी का नाही केला तुम्ही?
हा,
हा.
जाऊ दे, आत नको आपण.
भले मग
पेपर नाही, चला ना आतमध्ये.
नको नको, आत
पंचनामा नाही नाही.
कोण मुलींना विचारायचे?
नाही सर, नाही नाही सर,
तुम्ही पोलीस बोलवा,
नको.
ऐकून घ्या सर, तुम्ही परमिशन आणा तुम्ही, त्याच्याशिवाय
पोलीस बोलवा आम्हाला. मला काय म्हणतं, पोलीस बोलवा, पोलीस हो ऐका, मध्ये नाही बोलायचं कोणी.
ए दत्ता,
बरं का? नाही नाही,
पोलीस आणा, पोलिसांनी आम्हाला अटक करू द्या. ही शाळा जनतेची.
अहो ऐकून घ्या, तसं नाही सर, जनतेचीच आहे.
मुली तुम्ही इथं अहवाल का दडपला? चुकीची माहिती का तुम्ही दिली? ठीक आहे, आळ्या होत्या ना, होत्या, सगळ्यांनी सांगितलं. बरं, सेंट्रल किचनच्या सेंट्रल किचनच्या माणसाने सुद्धा सांगितलं आम्हाला आळ्या होत्या आणि त्या आळ्यामुळे जेवण परत केलं.
आम्ही आळ्या होत्या असं म्हटलेलंच नाही सर. आळ्या सदृश शब्दप्रयोग वापरलेला आहे. पण मी काय म्हणते सर, ऐकून घ्या, शाळेवरती येऊन सर पेपर चालू आहे सर, पेपर चालू आहे, डिस्टर्ब करू नका वातावरण.
तुम्ही अहवाल का बदलला? का खोटी बदनामी चालले तुम्ही? आदिवासी मुलांना पेपर चालू असू द्या, आम्हाला तिकडे काय ना, आता सुट्टी झाली, रीतसर सुट्टी झालेली आहे. तुम्ही आम्हाला या दिवशी पण दडपण्याचा प्रयत्न केला, खोटं बोललं.
प्लीज सहकार्य करा मला.
तिकडे पालक आहे, तिकडे हे पालक आहेत, त्या पालक काय सांगतात बघा.
आम्ही काही दडपलेलं नाहीये.
त्या मुलींच्या डोक्यामध्ये एवढ्या वाद झाल्या तर तुम्ही खोटं बोलता आमच्या बरोबर, खोटं बोलता.
प्लीज सहकार्य करा.
काय सहकार्य करायचं तुम्हाला?
प्लीज बाहेर व्हा, कारण कन
तुम्ही काय का बाहेर व्हा, तुम्ही पोलीस बोलवा.
नाही,
कन्या शाळा आहे,
शाळा तुमची नाही,
पोलीस नाही सर,
कन्या शाळा आहे,
शाळा
शाळा कन्या शाळा
कन्या
शाळा ही
आहे,
शाळा आहे.
जनतेची.
कुठल्याही गोष्टीला
मी काय
प्लीज सहकार्य
परमिशनची गरज
म्हणतो, शाळा सहकार्य करा म्हणजे तुम्ही पोरींना आळ्या खायला घालता, आळ्या खायला घालता तुम्ही
सहकार्य करा आम्हाला प्लीज. नाही नाही, असं नाही.
सर, हा आजचा प्रश्न नाही, याच्या आधी वारंवार आळ्या निघालेले आहेत.
पोरींना. मग तुम्ही आळ्या खायला घालून परत बाहेर जा म्हणता, कोणत्या अधिकारातून म्हणता?
त्याच्यावरती तुम्ही काय अहवाल देती नाही?
तुमच्या काय लेखी आहे का? दाखवा मला.
आमच्याकडं काय नाही, पण आम्हाला वरिष्ठ कोणी जरी असलं तर परमिशनसाठी परमिशन घेऊन यावं.
काय लेखी दाखवा इथं वरिष्ठांना जी यायचं कोणतं काय काय लेखी दाखवा ना वरिष्ठाचं, काय लेखी आणा, लेखी दाखवा मला. मग हे मनमानी कारभार तुमचा जो चालेल याचं उत्तर तुम्हाला आता द्यावं लागणार आहे.
मुलींची शाळा आहे सर.
त्या दिवशी आम्ही खूप तुम्हाला हलक्यात घेतलं, तुम्हाला सांगितलं का वरती तुम्ही अहवाल पाठवा, तुम्ही खुशाल लोकांना येड्यात काढायला निघाल आदिवासी जनतेला.
मनमानी.
तुमच्यावरती अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतोय माहिती आहे, अन्न खोटा आणि घाण घालणे होतंय माहिती आहे, तुम्हाला पार्टी करणार आम्ही उद्या.
सर, हे चाळीस घडलं, त्याच्याही आमच्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत.
मग तुम्ही
किती गलिच्छ
पहिली गोष्ट
असं काय सांगता?
प्रकार प्रकरण आहे,
सॉरी म्हणजे काय, ही
बर का
किती आहे इथे.
अतिशय चुकीची पद्धत आहे.
सर, परमिशन शिवाय आत नका येऊ.
परमिशनचं काय परमिशन, कोण परमिशन मागणार आम्हाला? मग हे अतिशय मुजोर, हा मुजोरपणा यांचा आहे.
कसं आहे, आम्ही सर आम्ही बांधील आहोत, आम्हाला.
आदिवासी मुलींच्या जीवाशी खेळण्याचा यांचा प्रयत्न आहे आणि हा खरं तर आपल्याला हाणून पाडायचंय. पाहिलं का कसं हे प्रशासन आहे? लोकांनी सगळ्यांनी बघा, पालकांनो, आपली मुलांचं आयुष्य धोक्यात जाणार आहे. इथं आळ्या असून सुद्धा खोटा अहवाल यांनी सांगितलंय आणि आता सांगतात का परमिशन घेऊनच आतमध्ये या म्हणून. शाळा ही जनतेची आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा मी या निमित्ताने सांगतोय का या शाळेकडे तुम्ही लक्ष द्या. इथं अतिशय दडपशाहीने काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा <coughs> जाणीवपूर्वक याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
की आमच्या आदिवासी मुली या ठिकाणी शिकतायत आणि या ठिकाणची स्वच्छता असेल, इथं पिण्याची पाण्याची सुविधा असेल, त्यांचा जेवणाचा प्रश्न असेल, याच्यासाठी ज्या वेळेला आम्ही पालक म्हणून या ठिकाणी येतो त्यावेळेला संबंधित मुख्याध्यापक किंवा ते शिक्षक सांगतात की तुम्हाला परमिशन शिवाय आत येता येणार नाही. म्हणजे ही एक प्रकारची दडपशाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या दिवशी जो आळिया निघालेला प्रकार आहे तो एकदाच नाही, सोनवड्याला पण तसाच झाला होता, अजूनही इथं दोनदा तीनदा तसा
नाही इथंच बसायचं, आता जायचं नाही.
गोव्याला तेच झालं.
प्रकार झालेला आहे. म्हणजे कीड असणारं धान्य हे आमच्या मुलांना खाऊ घातलं जातं. मुळात आमची मागणीच अशी होती की ते
काय आता तुम्हाला तर काय आत येऊन दिलं जात नाहीये.
हा
ठीक आहे, तुम्ही या पुढं. मग आता काय आता तुमचं तर इथं अपमान
नाही,
नाही नाही
करते ना.
आता आम्ही वरिष्ठांना कळवतो ना.
आम्ही आम्ही इथं थांबा, इथंच थांबायचं आपण. त्यांचे वरिष्ठ इथे येतील, वरिष्ठांना आम्ही फोन करतो का नाही आपल्याला आतमध्ये जाऊन द्यायचा. पोरांना आळ्या आळ्या खायला घातल्या त्यांनी. मी फोन करतो तिथल्या प्रकल्प अधिकाऱ्याला, तू फोन लाव बरं म्हणून इथं या. का खोटा अहवाल बदलला लाव,
ते बाकीचे सण बिन ह्या शाळेमध्ये कसे काय साजरे करतात?
कसे काय साजरे करतात मग?
त्याला शासनाची परवानगी आहे का? शासनाचा जी आर आहे का?
घे.
दत्तभाऊ, एकाही शासकीय माणसाच्या शासकीय आयडी नाही,
हा, शासनाचा जी जी आर नसताना कोणतेही पण कार्यक्रम ह्या
हो
सगळे बेकायदेशीर शिक्षक आहेत इथे.
शाळेमध्ये घेतले जातात.
हो घे बरं.
बेकायदेशीर सगळे. त्यांना कशी काय परवानगी भेटते आतमध्ये?
नाही आपण सगळे आतमध्ये या ना, तुम्ही काय घाबरू नका, आपली शाळा या आतमध्ये या,
या आतमध्ये यावले, या या या
या आतमध्ये.
इथं या.
इकडे. आपण पालक आहेत,
हा या पालक आहे आपण, इथं काय घाबरतो का काय? हिच्या बापाची शाळा आहे का काय?
एकही शिक्षक इथं निवासी राहत नाही,
हो
दे रे इकडं नंबर सांग.
निवासी भत्ता घेतात.
नऊशे चाळीस
नऊ झिरो.
हॅलो
ती एवढी गंदगी आहे ना पाठी माग, मुलींच्या मुलींना मागं जायचं बघायचं, राहत नाही.
हॅलो साहेब नमस्ते. आम्ही आहे ना इकडं सोमतवाडी आश्रम शाळेमध्ये गेलोय आता. त्या दिवशी इथं सगळ्यांनी सांगितलं का त्याच्यामध्ये आळ्या आहेत. आम्ही तुमच्यावरती भरोसा ठेवला, तुम्ही बोलले प्रकल्प अधिकारी येतील, कारवाई करतील. आम्ही शांततेच्या मार्गाने घरी गेलो. नंतर दैनिक पेपरमधून पुढारी आणि इतर पेपरमधून बातम्या दिल्या गेल्या का ती आळही नाही तर राजमेला आलेला मोड आहे. आता असा कोणता राजमे का रात्री भिजत का दुसऱ्या दिवशी मोड आहे म्हणून? आपण सर प्लीज तुम्ही दखल घ्या जरा, इथं आम्हाला आत येऊन दिलं जात नाही. सांगतात का इथं शाळेत यायचं नाही म्हणून, म्हणजे आता कुठला मुजोरी पण आला.
बोलून घ्या ना,
ओके, मीटिंग चालू.
कोण होते हे?
एटीसी अपर आयुक्त ठाणे, त्यांचं म्हणणं मीटिंग चालू आहे, बोलतो मी. तुम्ही <clears throat> नाही गोपीचंद कदम नाही ना, आम्ही इथं थांबणार.
मग आता
त्यांचे वरिष्ठ इथे येतीलच ना, त्यांनी अहवाल दडपलाय, त्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही का आता इथून हालत नाही, आम्ही इथं थांबवतो.
आपण सगळे तिथं शेतकरी आहोत. कोणत्याही कडधान्य भिजत घातलं त्याला एका रात्रीत कसे काय मोड येतील? पार त्याच्यात वाटाणा असू द्या, मूग असू द्या, म उडीद असू द्या, मटकी कोणत्याही असू द्या, लगेच एका रात्रीत कसे काय मोड येतील?
दाखवा तो फोटो, दाखवा फोटो मध्ये.
लगेच काय मोड येणार नाही. आणि या आळ्याची काय पहिली घटना नाही.
या आधी पण वारंवार झालं.
सहा महिन्यापूर्वी सोळा शाळात त्या दहा शाळेपैकी दहा शाळेंनी जेवण खाल्लेलं, आळ्या खाल्या, बाकीच्यांनी पाहिलं अख्खं फेकून दिलं होतं, माहिती आहे.
आता कोणाला फोन लावतोय आता?
तेव्हा पण ते प्रकरण दाबलं होतं.
नाही ते इथले पालक अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांनी जुन्नरचे डीवायएसपी धनंजय पाटील साहेबांना खरं तर त्यांनी नेमलेले, त्यांची ऑर्डर आहे तशी आपल्याकडं, पण त्यांना आम्ही कॉल करतोय पण ते फोन रिसिव्ह करत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना कोण निरोप देईल का, आणि ते इथं जर आले तर ते पालक प्रतिनिधी असले म्हणजे ते कायदेशीर पण आहेत, तर आपल्या तिकडे जाता येईल आणि त्यांना जाब विचारता येईल. म्हणून आम्ही धनंजय पाटील साहेबांना कॉल करतोय. जवळून आम्ही सोमतवाडी आश्रम शाळेमध्ये गेलोय आता. सोमतवाडी आश्रम शाळेच्या गेटवर आहे. काय आलं, यापूर्वी तीस तारखेला आम्ही इथं आलो होतो, मुलांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या होत्या. सगळ्या पेपरला पत्रकारांनी त्या ठिकाणी लाईव्ह इथं आम्ही शूटिंग घेतली होती. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठांना पाठवतो आणि त्यांच्यावर कारवाई करतो. कारवाई केलीच नाही, पण पेपरला दिलं का आळ्या नसून ते याला फुटलेला अंकुर आहे. आता आम्ही तर शाळेवरती आलोय तर ते सांगतात की तुम्ही शाळेत येऊ शकत नाही, बेकायदेशीर आहे म्हणून. या लोकांनी आदिवासी मुलींना इथं घाण जेवण म्हणजे आळ्या असलेलं जेवण खायला घातलंय. ते ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास पात्र आहेत. त्यांनी आम्हाला गेटवरच अडवलंय. आमची अशी अपेक्षा आहे की इथं पोलीस प्रशासन तात्काळ भे पाठवा, म्हणजे आम्हाला त्यांच्यावरती कारवाई करता येईल.
इथं सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा, एवढंच आवाज
आवाज वाढवा ना. स्पीकर नाही केला आणि एवढं
लावलाय. सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा आहे आणि त्या मुलींच्या आश्रमशाळेच्या गेटवर आहे आम्ही. तिथले मुख्याध्यापक अधीक्षक सांगतात की तुम्ही वरिष्ठांची परवानगी घेतल्याशिवाय आत यायचं नाही. ही शासकीय आश्रमशाळा आहे. मी स्वतः सरपंच दत्ता गवारी बोलतोय. आम्ही काही आदिवासी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी ते आलोय. इथं ही दडपशाही आहे. इथं मुलांना अधिकाऱ्यांना काही कर्मचाऱ्यांना दडपशाही केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत गैरव्यवहार चालू आहे जेवणाच्या बाबतीमध्ये. पण इथं आम्हाला आत येऊ देत नाही, पत्रकारांना आत येऊ देत नाही. तुम्ही पोलीस प्रशासन तात्काळ इथे पाठवा. हो, आणि विशेष म्हणजे या शाळेचे पालक प्रतिनिधी अधिकारी जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत. त्यांना पण संपर्क केला, त्यांनी फोन उचलला नाही. तुम्ही पोलीस बाकी पाठवा, म्हणजे मग इतर अधिकारी इथे येतील. हो, ते आतमध्ये येऊनच देत नाही आम्हाला. आमच्या मुलींना आळ्या सदृश आळ्या असलेलं जेवण खायला घातले. हो, वाद करतात. पाठवा ना पोलीस तुम्ही लवकर इथं. नाही नाही, जिल्हा परिषद शाळा नाही, शासकीय आश्रमशाळा, मुलींची आश्रमशाळा सोमतवाडी.
शासकीय आश्रमशाळा.
हो, हा माझाच नंबर आहे, दत्त दत्तात्रय गवारी. काय काय? हो, जुन्नर पोलीस स्टेशन. हो, पाठवा. हो, त्या दिवशी आम्ही येऊन गेलो होतो, त्यांनी अहवाल बदललाय. आता आम्ही त्यांना विचारायला आलो तर ते आतमध्ये येऊन देत नाही, वरिष्ठांची धमकी देत आहेत. म्हणजे आळ्या सदृ आळ्या असलेलं जेवण इथं मुलांना खायला घालणे, घाण जेवण खायला घालणे हे अट्रॉसिटी गुन्ह्यास पात्र आहे. पाठवा. ओके, हो,
तुम्ही कोणाला फोन लावला?
एकशे बाराला, कारण पोलिसांना डायरेक्ट फोन केला ना ते दखल घेत नाही, पण एकशे बाराची जी आहे ना ती दखल डायरेक्ट एस पी ऑफिसमधून घेतली जाते, म्हणून त्यांना कॉल केला.
हा,
आता अधिकृत इथं पोलीस येतील ना, तर पालक प्रतिनिधी स्वतः धनंजय पाटील साहेब आहेत तिथले डीवायएसपी म्हणजे पालक अधिकारी, त्याच्यामुळे त्यांच्या उपस्थित होऊ द्या. तिथं काय हा प्रकार चालला.
पोलिसांना तुम्ही बोलावले का आता?
हो, पोलिसांनाच बोलवलंय ना. जर उद्या हे आम्हाला कायदा सांगत असेल तर यांना सुद्धा आपल्याला कायदा शिकवावा लागेल ना. असं असेल तर चालणार नाही ना. म्हणजे इथं ह्या शाळेच्या आवारामध्ये जर आपण बघितलं ना तर कितीतरी लोक इथं उभी असतात दररोज सकाळी. म्हणजे फक्त इथला गैरव्यवहार दाबण्यासाठी, दडपण्यासाठी इथं प्रतिनिधीने आत येऊ नये, हा गैरप्रकार बाहेर समजू नये, हाच यांचा प्रयत्न आहे. म्हणून आपण खरं तर मग पोलिसांनाच आपण बोलवू ना, काय व्हायचं ते पोलिसांच्या समोर होईल.
त्यांच्या म्हणण्याचं उल्लंघन आपण केलं नाही, आपण इथं थांबलो, पोलीस प्रशासन आलो, आपण आज जाऊ. दादांत खोटं बोलतात. या दिवशी इथं लाईव्ह तुमच्या सगळ्यांच्या कॅमेऱ्यासमोर मुख्याध्यापिका म्हणते घास झूम केलं का आळई दिसते, नाहीतर मग आळई सदृश्य आहे. मग अधीक्षक म्हणतात तिथलं सेंट्रल किचनचे जे कोणी आहेत ना डपळ म्हणून, त्यांना मी दूर दूरध्वनीवरून संपर्क केला, मोबाईलवरून. ते म्हणले ना आळे असल्यामुळे आम्ही जेवण परत मागितलंय. एवढं सगळं सुरू आहे. एकोणीस आश्रम शाळेची राजम्याची भाजी परत बोलावली, बटाट्याची आणि याची वाटाण्याची भाजी परत पाठवली. एवढं सगळं करून प्रकल्प अधिकारी म्हणतात का राजम्याला आल्याला मोड होता म्हणून आम्ही तो रिपोर्ट बदलला. मी म्हणतो आळई आळई सापडणे, जेवणामध्ये काय होणे गोष्ट समजा आपण समजू शकतो. अरे पण तुम्ही अहवालही दाबायला लागले, म्हणजे केलेलं काळं कृत्य दाबायला लागले आणि इथं आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळायला लागले. ही गंभीर बाब आहे. म्हणून हे काय जे कोणी अधिकाऱ्यांनी रिपोर्ट बनवला, ज्यांनी ज्यांनी पाठीशी घातला त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी.